सणावाराचे दिवस म्हणले की घरोघरी पुरणाची पोळी होतेच. आणि ही पुरणाची पोळी कशी हवी? मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली आणि भरपूर साजूक तुपामध्ये अगदी खमंग भाजलेली. गरम गरम पुरणाची पोळी, कटाची आमटी, साजूक तूप, दूध किंवा वळवटाची खीर कशासोबतही खा, छानच लागते. पुरण फार कोरडं किंवा ओलसर नसू नये. जर ओलसर झालं तर पोळी फुटते आणि कोरडं झालं तर पोळी हातामध्ये घेतल्यानंतर सगळं पुरण एका बाजूला येतं. पोळी लाटताना कडेपर्यंत पुरण पसरल्या जाईल याची काळजी घ्यायची, तरच पोळी छान लागते. पुरणाची पोळी फार जाड किंवा फार पातळ नसते, मध्यम आकारामध्ये व मध्यम जाडीची करावी. पुरणाची पोळी करताना कणकेचा गोळा छोटा व पुरणाचा गोळा मोठा हवा. त्याचसोबत पुरण गोड हवं आणि त्यातल्या त्यात गुळाचं असेल तर अजूनच छान. पुरणाची पोळी जितकी शिळी होईल तितकी अजूनच छान लागते. सणावाराच्या दिवसामध्ये या छोट्या छोट्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.